तर भाजपचे अ, जुने नेते आणि माजी मंत्री राजपुरोहित अ, यांच्या शोकसभेला तुम्ही उपस्थित होता, काय आठवण सांगा?
<clears throat> खरं तर आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते की जे युवा मोर्चामध्ये ज्यावेळेला सर्वांनी कामाला सुरुवात केली त्यावेळेला राजपुरोहित आणि ही सर्व मंडळी भारतीय जनता पार्टीचे मुंबई आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी आदरणीय गोपीनाथराव मुंडेजी असतील आणि सर्व महाराष्ट्रातील असणाऱ्या आणि राष्ट्रीय सर्व नेते मंडळी, या सर्व नेते मंडळींबरोबर अतिशय ताकदीने मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वाढीच्या दृष्टिकोनातून काम करायची. माझ्या राजकीय जीवनामध्ये मी त्यांना प्रत्येक निवडणुकांमध्ये त्या त्या भागांमध्ये छोट्या छोट्या वार्डांमध्ये सामाजिक बैठका घेण्यामध्ये ते नेहमीच अग्रसर असायचे. अशी कोणतीच निवडणूक नव्हती की ज्या निवडणुकींमध्ये त्यांनी त्यांच्याबरोबर असणारी संपूर्ण टीम ही त्या प्रत्येक भागांमध्ये स्वतः जायची, स्वतः त्या ठिकाणी आपला वेळ देऊन भारतीय जनता पार्टीची असणारी विचारधारा, राष्ट्रप्रथम त्यानंतर पक्ष, ही भूमिका हे नेहमी सांगण्याचा प्रयत्न करायची. राष्ट्रीयत्वाची असणारी विचारधारा ते सातत्याने त्यांच्या जीवनामध्ये सामान्य लोकांमध्ये, जनतेमध्ये सांगत राहिले. त्याग आणि समर्पण या भूमिकेत ते नेहमी राहिले. त्यांच्यावरती अनेक वेळेला पक्षांतर्गत अन्याय जरी झाला तरीसुद्धा पक्षाबरोबर आणि पक्षाच्या भूमिकेबरोबर नेहमी राहिले. देश आणि देशामध्ये कुठेही पक्षासाठी आनंदोत्सव असेल, कुठेही विजयोत्सव साजरा करायचा असेल तर पार्टीच्या कार्यालयाच्या समोर विजयोत्सवामध्ये तयारी करण्यामध्ये अग्रेसर नाव जर कोणाचं असायचं तर ते राजजींचं असायचं. प्रत्येक पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी राष्ट्रीय सण आणि या राष्ट्रीय सणाच्या निमित्ताने कार्यालयामध्ये सर्व तयारी करणं अशा प्रमुख भूमिका या नेहमी ते करत राहिले.
खरं तर त्यांच्या जाण्याने पार्टीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. हे नुकसान कधीही भरून निघणार नाही असं हे नुकसान आहे. या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी प्रचंड मेहनत, त्यांचा मुलगा या निवडणुकीला उभा होता, अटीतटीचं अशी ही निवडणूक होती, प्रचंड मेहनत करून त्यांनी विजयश्री जी आहे ती मुलाला मिळवून दिली. खरं तर ते आणि त्यांच्या असणाऱ्या अनेक आठवणी की ज्या सभागृहातल्या आहेत, बैठकांमधल्या आहेत, राज हे नेहमीच त्याला म्हणतात की सर्वांवरती प्रेम करणारे असे राजजी आज आमच्यामध्ये राहिले नाहीत. मी भारतीय जनता पार्टी प्रदेशाच्या वतीने त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करणं हे अत्यंत कठीण आहे. त्यांच्याबरोबर त्यांचा फार मोठा मित्रपरिवार आहे, व्यापारी ही त्यांना या भागातील आणि महाराष्ट्रातील मोठ्या प्रमाणामध्ये जोडलेले आहेत. त्यामुळे प्रत्येकाला मदत करणारं असं हे व्यक्तिमत्व आज आपल्यात नाही, फार दुःख आहे.
सर, दो शब्द हिंदी में.